जळगाव महापालिकेत शिवसेना शिंदे गटाची बिनविरोध हॅट्रिक, मंत्री गुलाबराव पाटलांची ताकद वाढली, कार्यकर्त्यांचा जल्लोष. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. काही ठिकाणी युती तर काही ठिकाणी आघाडी अशा झालेल्या आहेत, तर कुठे स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे. दरम्यान काही महानगरपालिकांमध्ये काही जण बिनविरोध देखील निवडून गेले आहेत. दरम्यान जळगाव महापालिकेत शिवसेना शिंदे गटाची बिनविरोध हॅट्रिक झाली आहे. प्रभाग 9 ब मधून प्रतिभा देशमुख बिनविरोध निवडून आलेले आहेत. एकाच दिवसात शिवसेना शिंदे गटाचे 3 उमेदवार बिनविरोध झाले आहेत. यानंतर महापालिकेबाहेर कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू आहे. जळगाव महापालिकेत महायुतीचे आतापर्यंत 4 नगरसेवक बिनविरोध झाले आहेत. जळगाव महापालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने बिनविरोध निवडीची हॅट्रिक साधली आहे. प्रभाग क्रमांक 9 ब मधून प्रतिभा गजानन देशमुख या बिनविरोध झाल्या आहेत. त्यांच्या विरोधातील एकमेव अपक्ष उमेदवाराने माघार घेतल्यामुळे त्या बिनविरोध झाल्या आहेत. आजच शिंदे गटाचे तब्बल 3 उमेदवार बिनविरोध निवडून आल्याने पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची ताकद वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. प्रतिभा देशमुख बिनविरोध होताच शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या बाहेर फटाके फोडून गुलालाची उधळण करत जल्लोष केला आहे.
आणि शिवसेना शिंदे सेनेने खातं उघडलेलं आहे. डॉक्टर गौरव चंद्रकांत सोनवणे विजयी झालेले, काय सांगाल?
या ठिकाणी शिवसेनेने पहिला खाते या ठिकाणी उघडलेलं आहे. डॉक्टर गौरव चंद्रकांत सोनवणे म्हणजे आमचे आमदार महोदय यांचे हे जे चिरंजीव आहे, यांनी या ठिकाणी त्यांच्या वडिलांच्या प्रभागामध्ये उमेदवारी केली आणि ते बिनविरोध निवडून आलेले आहेत. मी त्यांचं पहिलं अभिनंदन करतो आणि मला तरी असं वाटतं की मागच्या काळामध्ये अण्णासाहेबांचा आणि त्यांचा असलेला संपर्क तोच त्यांना तिथे कामी आलेला आहे आणि त्या फलश्रुतीमुळे आज या ठिकाणी आमची पहिली सीट ही बिनविरोध झालेली आहे.
तर राऊत म्हणतायत.
मी आपल्याला तेच सांगतोय की आता पहिले जळगाव मिशन आहे आणि नंतर मग बघूया.
किती जागा येतील मग असं वाटतंय महायुतीच्या किती येतील तुमच्या?
बहुमताच्या पार येतील, बहुमताच्या पार येतील.
हो, अजून काही बिनविरोध होणार आहेत का सीटा?
3-4 सीटा तर 2 तर झाल्या. काल एक सीट मला वाटतं बेंडाळेताईंची झाली आहे, दुसरी डॉक्टर साहेबांची झाली आहे आणि आणखी 2-1 सीटा दोघं पक्षाच्या होतील बिनविरोध असं वाटतंय.
केला. हो, मी त्यांना विचारा, आजारी असल्यामुळे आलो नव्हतो. नगरपालिकेत आपल्या व्हायरल झालेलं होतं.
हो, महायुतीचं पारडं शेवटपर्यंत जागा वाटपावरून बरंच लांबल्याचं पाहायला मिळालेलं होतं.
काल येतो संध्याकाळी.
समन्वयाचा अभाव त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. समन्वयाचा अभाव तिन्ही पक्षांमध्ये बघायला मिळाला. ताणाताणी झाली जागा वाटपावरून.
कोणाला?
ते तर होतं ना, पण आता आपण तर बघतोय की सध्या शहरामध्ये काय वातावरण आहे हे आपल्या नजरेसमोर येतं आहे.
कोणता
परिस्थिती आता आपल्याला दिसेल की समन्वय निवडणुकीच्या उमेदवारीच्या वेळेस राहत नाही हा सगळ्या पक्षांमधला विषय असतो.
हो, बोलतो कोणाला तरी पाठवतो. नाही
पण नंतर ज्यावेळेस प्रचार सुरू होतो किंवा उमेदवार डिक्लेअर होतात, थोडा राग असतो, तो कमी झाल्यानंतर आपोआप एकीने सगळेजण काम करतात, कारण की शेवटी त्यावेळेस पक्षाचा विरोधीचा प्रश्न येतो.
मी शिवसेन गौरव बिनविरोध झाला गौरव चंद्रकांत.
त्यामुळे ह्या गोष्टी चालणारच आहेत.